नमस्कार, मी Pragati Kulkarni आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझ्या या यूट्यूब चॅनलवरती बऱ्यापैकी झाडांचे व्हिडिओज असतात, तुम्ही कदाचित पाहती देखील असाल. तर लिक्विड फर्टिलायझरचे बरेचसे प्रकार घरच्या घरी कसे बनवायचे याचे व्हिडिओज मी खूप सारे टाकलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पण आज तुमच्याशी मी नवीन एका लिक्विड फर्टिलायझरबद्दल शेअर करणार आहे. ते घरच्या घरी आपण कसं बनवायचं याची संपूर्ण इत्थंभूत माहिती सांगणार आहे. त्या लिक्विड फर्टिलायझरचा फायदा काय आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आज मी घरच्या घरी पनीर बनवत होते. तर पनीर बनवताना माझ्या डोक्यात आलं की तुम्हाला ह्या पनीरमधून जे पाणी बाहेर पडतं किंवा पाणी सेपरेट होतं त्याचा काय उपयोग केला जाय पाहिजे आपण, हे तुम्हाला थोडंसं सांगावं. तर हे पनीरचं जे पाणी आहे ते आपण कणिक मळण्यासाठी उपयोगी आणू शकतो किंवा तुम्ही पनीरची भाजी वगैरे केली तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागतं, त्यावेळेला तुम्ही पनीरचं पाणी पण घालू शकता. तर काय करायचं आहे, पनीरचं पाणी जे आहे पनीर तयार झाल्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि गाळून घेतल्यानंतर जे पाणी राहतं ते अतिशय हेल्दी असतं, त्याच्यापासूनच वे प्रोटीन बनवतात असं म्हटलं जातं. तर हे जे पाणी आहे ते आपल्या झाडांसाठी, म्हणजे आपल्या घरामध्ये जे प्लांट्स असतात त्या प्लांटसाठी अतिशय हेल्दी असं आहे. तर हे पनीरचं पाणी जे आहे ते आपण ना झाडांसाठी liquid furtilizer म्हणून उपयोगी आणू शकतो. तर चला तर आपण सगळी डिटेलमध्ये माहिती घेऊया की हे पनीरचं पाणी आपल्या झाडांसाठी आपण कसं यूज करू शकतो, आणखीन ह्याचे काय काय फायदे आहेत आणि ह्याच्यामध्ये कोणते कोणते न्यूट्रिशन्स आहेत की जे आपल्या झाडासाठी लागतात आणखीन उपयोगी ठरतात. तर पनीरच्या पाण्याने झाडासाठी अनेक फायदे आहेत. तर पोषक तत्वांचा पुरवठा होतो आपल्या झाडांना. पनीरच्या पाण्यामध्ये कॅल्शियम, प्रथिने आणि अन्य पोषक तत्वे असतात. हे पाणी झाडांना दिल्याने त्यांची चांगली वाढ होते. आपण ह्या रासायनिक खतं वापरण्याऐवजी नैसर्गिक खत म्हणून ह्या पनीरच्या पाण्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर ना जमिनीची जी सुपीकता असते ती ह्या पनीरच्या पाण्यामुळे वाढू शकते. सूक्ष्मजीवांसाठी जे आवश्यक पोषक तत्वे असतात ती ह्या पनीरच्या पाण्यामध्ये आढळतात, त्यामुळं जमिनीची सुपीकता वाढते, म्हणजे आपल्या कुंडीतल्या मातीची पण चांगली सुपीकता वाढते.
आता हे आपण पनीरचं पाणी जे आहे ते चांगलं घुसळून घेणार आहोत, जसं आपण ताक घुसळून घेतो तसं. एक पण गुठळी राहता कामा नये पनीरची, त्या अशा पद्धतीने आपण हे घुसळून घेतलेलं आहे. ह्या पनीरच्या पाण्यामध्ये प्रोटीन, मिनरल्स, परत विटॅमिन्ससोबतच ॲसिडिक प्रमाण पण जास्त असते, कारण आपण हे दूध फाटण्यासाठी किंवा पनीर बनवण्यासाठी लिंबाचा रस किंवा विनेगरचा वापर केलेला असतो, त्यामुळं त्याच्यामध्ये ॲसिडिक प्रमाण पण भरपूर असतं पनीरमध्ये. त्यामुळे हे पाणी आपण डायरेक्टली सगळ्याच झाडांना वापरू नाही शकत. ज्या झाडांना ॲसिडिक मातीची सवय आहे किंवा ॲसिडिक माती प्रिय आहे अशा सगळ्या झाडांना आपण हे पाणी देऊ शकतो. मोगरा, गुलाब, जास्वंद, त्याचबरोबर कढीपत्ता, वेलवर्गीय जी झाडं आहेत फुलांची, त्या अशा सगळ्या झाडांना आपण हे पाणी पनीरचं घातलं तरी चालू शकतं.
तर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की हे पनीरचं पाणी जे आहे ते थोडंसं ॲसिडिक असतं. त्याचा कारण म्हणजे आपण याच्यामध्ये लिंबू किंवा विनेगर घातलेलं असतं, त्यामुळे हे पाणी डायरेक्ट आपण झाडांना असंच नाही देऊ शकत, ह्याला डायल्यूट करण्याची गरज असते. तर प्रमाण ह्याचं काय आहे डायल्यूट करण्यासाठी, 1:3 असं प्रमाण आहे. म्हणजे एक जर पातेलं तुमचं पनीरचं पाणी असेल तर तुम्हाला नॉर्मल 3 पातेली पाणी तुम्हाला ही नॉर्मल पाण्याची घालायची आहे आणि चांगलं डायल्यूट पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही ते पाणी झाडांना घालायचं आहे. चला तर आता आपण ह्या पनीरच्या पाण्याची जी ॲसिडिक प्रमाण आहे ना ते नॉर्मल करून घेऊया आपण एक्स्ट्राचं नॉर्मल पाणी घालून.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पनीरचं जे पाणी आहे ते एका बादलीमध्ये घेऊया आणि आता आपलं नॉर्मल जे पाणी असतं ते ओतायचं आहे. एक पातेलं ओतलं मी, 2 आणि 3. तर अशा पद्धतीने आपण हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण पाणी झाडांना घालू शकतो. पाणी घेतलेलं आहे मी कढीपत्त्याच्या झाडाला ते पाणी घालत आहे.
कढीपत्ता, आळू दोन्ही पण आहे माझ्याकडे, त्याला ॲसिडिक पाणी घातलं तर हे चालू शकतं. त्याचबरोबर तुळशीलासुद्धा ॲसिडिक माती प्रिय आहे, त्यामुळे तुळशीलासुद्धा तुम्ही हे पाणी घातलं तरी चालेल. तर इकडे मी थोडंसं अगदी माझी तुळस छोटी आहे त्यामुळे अगदी कमी प्रमाणात पाणी घालणार आहे तुळशीला. त्याचबरोबर जुईचा वेल आहे तिलासुद्धा पाणी घातलेलं आहे. जास्वंदीला, मोगऱ्याला, सगळे हे जे झाडं आहेत माझ्याकडे त्यांना ॲसिडिक माती आवडते, त्यामुळे अशा सगळ्या झाडांना मी पाणीही घातलेलं आहे.
तुम्ही जेव्हा जेव्हा घरी पनीर बनवा त्यावेळेला पनीरचं पाणी फेकून न देता ते डायल्यूट करून अशा पद्धतीने सगळ्या झाडांना अगदी थोडं थोडंसं पाणी तुम्ही घालून तुमच्या झाडांना पोषक तत्वे जी लागणारी आहेत ती ह्या पनीरच्या पाण्यामधून देऊ शकता. हे पनीरचं पाणी ही अतिशय उपयोगी असं लिक्विड फर्टिलायझर आहे. तुम्हाला जर सांगितलेली माहिती आणि व्हिडिओ जर दोन्ही उपयोगाचा आणि फायद्याचा वाटत असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.